जेव्हा देव तुमच्यावर कोपतात तेव्हा गुरु तुमचं रक्षण करतात असं गुरुचरित्रात म्हटलेलं आहे. पण जेव्हा तुमच्या गुरुचा तुमच्यावर कोप होतो तेव्हा देवही काहीच करू शकत नाहीत. एवढं महत्त्व गुरूंचं आपल्या आयुष्यामध्ये आहे. दुसरं अजून एक की तुमच्या कुंडलीतील जर सर्व ग्रह दोष निगेटिव्ह असतील, जर तुमच्या आयुष्यात सगळ्या गोष्टी नकारात्मक घडत असतील आणि जर फक्त तुमचा गुरुग्रह जर सकारात्मक असेल तर तुमची गुरूंची सेवा, तुमचं गुरुपाठबळ स्ट्रॉंग असेल, गुरुचा आशीर्वाद तुमच्यासोबत असेल तर त्या सर्व निगेटिव्ह ग्रहांचा जो नकारात्मक प्रभाव जो तुमच्या आयुष्यावर पडणार आहे तो पूर्णपणे नष्ट होतो आणि सर्व निगेटिव्ह ग्रहांचा नकारात्मक प्रभाव सकारात्मकतेमध्ये बदलतो. एवढं गुरूंचं व गुरुग्रहांचं महत्त्व आहे. अशा आपल्या गुरूंचा म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन यंदा एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी आलेला आहे. स्वामींच्या प्रकट दिना दिवशी सेवा तर आपल्याला करायचीच आहे. स्वामींचा प्रकट दिन आपल्याला साजरा तर करायचाच आहे, पण या दिवशी आवर्जून महाराजांच्या आवडीचे जे काही पदार्थ आहेत त्यापैकी कोणताही एक पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य श्री स्वामी समर्थ महाराजांना आवर्जून आपल्याला दाखवायचा आहे आणि तो दाखवलेला नैवेद्य प्रसाद म्हणून आपण घरातील सर्व सदस्यांनी ग्रहण करायचा आहे. यामुळे आपला गुरुग्रह स्ट्रॉंग होईलच होईल, पण आपल्या घरामध्ये एकोपा, प्रेम आणि आनंदसुद्धा नांदेल. सगळ्यात पहिला पदार्थ जो स्वामींना आवडतो तो म्हणजे बेसनाचे लाडू. बेसनाचे लाडू स्वामींना खूप आवडतात आणि जेणेकरून हा पदार्थ, हा नैवेद्य तुम्ही घरीच बनवा. कारण काय असतं ना, जेव्हा आपण नैवेद्य बनवतो तेव्हा जे आपल्या हातावरील ज्या नकारात्मक रेघा असतात ना, जे दुर्भाग्य आपल्या हातावर असते ना, तर ते दुर्भाग्य बदलण्याची ताकद जी आहे ती आपल्या स्वामी महाराजांमध्ये आहे. आणि असं म्हटलं जातं, आपण नैवेद्य बनवताना जे आपल्या हातावरील दुर्भाग्यशाली रेषा असतात त्या सौभाग्यशालीत बदलतात. म्हणून नैवेद्य जो आहे तो नेहमी आहे ना आपल्या हाताने बनवावा, विकत आणून नैवेद्य दाखवू नये. दुसरा पदार्थ आहे पुरणपोळी. पुरणपोळी महाराजांना खूप आवडते. या दिवशी आवर्जून तुम्ही पुरणपोळीचाही स्वयंपाक बनवू शकताय. पुरणपोळीचा स्वयंपाक जरी बनवला तरी त्यासोबत तुम्ही आहे ना खीरही बनवू शकता. आणि आपण प्रत्येक वेळी महाराजांना नैवेद्य बनवताना पहा कांदा लसूण वापरत नाही, पण या दिवशी आहे ना आवर्जून महाराजांसाठी कांद्याची भजी बनवायची आहेत, कारण महाराजांना कांदा भजी अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे तुम्ही आहे ना आवर्जून कांदा भजी महाराजांसाठी बनवा. आता काही ताई आहेत की ताई आम्ही जॉब करतो, किंवा काही ताई आहेत की ताई आम्हाला पुरणपोळीचा स्वयंपाक बनवणे शक्य होणार नाही, तर तुम्ही आहे ना खीरही बनवू शकताय. खिरीचाही नैवेद्य तुम्ही दाखवू शकताय, कारण आहे ना खीरही महाराजांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही खिरीचाही नैवेद्य दाखवू शकताय. आणि नैवेद्य कसा दाखवायचा यावरती पूर्ण डिटेल्समध्ये पुढे व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. पूर्ण माहिती घ्यायची असेल तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. नैवेद्य कसा दाखवायचा, काय काय मंत्र बोलायचे हे पूर्ण मी शेवटपर्यंत तुम्हाला सांगणार आहे.
आता प्रश्न येतो पहा की खीर कशाची बनवावी, तर खीर तुम्ही शेवयाची बनवू शकताय किंवा रव्याचीही बनवू शकताय किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये जर एरवी तांदळाची खीर वगैरे खात असाल तर तुम्ही तीही बनवू शकताय. कारण आहे ना काही काही ठिकाणी तांदळाची खीर फक्त पितृपक्षात बनवतात. तुमच्या इकडे काय प्रथा असेल तर तुम्ही तुमच्या ह्यानी तुम्ही खीर बनवू शकताय. आणि शक्य नसेल तर तुम्ही आहे ना वरण भात भाजी, भाजीमध्ये हरभऱ्याची भाजी किंवा घेवड्याच्या शेंगांची भाजी बनवावी आणि त्याच्यासोबतच आपण एखादा गोड पदार्थ बनवायचा आहे. काहींना गोड पदार्थामध्ये खीर बनवणे शक्य नसेल किंवा बेसनाचे लाडूही बनवणं शक्य नसेल तर त्यांनी आहे ना शिरा बनवा किंवा गोड भात बनवून त्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. आता बघा मी तुमच्या पुढे खूप ऑप्शन शेअर केलेले आहेत. हे पदार्थ स्वामींना आवडतात, यापैकी तुम्हाला जो पदार्थ बनवणं शक्य असेल तो पदार्थ बनवून तुम्ही स्वामी महाराजांना तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. पण आपल्याला खरंच या दिवशी आवर्जून काही ना काही महाराजांसाठी बनवायचंच आहे. आता काही ताई आहेत, ताई आम्ही जॉबला जातो, आम्हाला एवढं बनवणं शक्य नाही होणार, तर तुम्ही काय करा, साधी भाजी पोळी आणि शिरा किंवा खीर यापैकी ते एक तुम्ही बनवू शकताय ना, शक्य असेल तेवढं तरी तुम्ही बनवू शकताय. आता स्वामींना नैवेद्य कसा दाखवायचा आहे, तर आज मी तुमच्यासाठी सेपरेट व्हिडिओ बनवत आहे. तर म्हटलं चला आता पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करायचा आहे. तर तुम्ही पुरी बनवू शकताय, कुरडई तळ तळायचीच आहे बरं का आपल्याला, कुरडई पण पाहिजे नैवेद्यामध्ये. मी पुरी, हरभऱ्याची भाजी, भजी, कुरडई, डाळ भात, खीर आणि लाडू याचा नैवेद्य आज दाखवणार आहे. नैवेद्य कसा भरायचा हे पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आता नैवेद्य कसा दाखवायचा, तर एक स्वच्छ ताट घ्यायचं आहे, त्या ताटामध्ये आपल्याला नैवेद्य काढून घ्यायचा आहे. पण नैवेद्य आहे ना केव्हाही उष्टा न करताच महाराजांना दाखवायचा. जिथे तुम्ही पूजा मांडणी केली आहे तिथे आपल्याला एक वस्त्र ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला तिथं ताट आपल्याला नैवेद्याचं ठेवायचं आहे. पण आता इथे मी किचनवरतीच नैवेद्याचं ताट तयार करणार आहे. तर खाली एक वस्त्र घेतलेलं आहे, कारण महाराजांचं ताट आहे ते, महाराजांना आपण नैवेद्य दाखवत आहोत. तर तो भोग जो आपण दाखवणार आहे तो डायरेक्टली जमिनीवर कधीच ठेवायचा नसतो. एखादं वस्त्र घ्यायचं, त्याच्यावरती ताट ठेवायचं. तर मी पुरी, कुरडई, भजी, तुम्हाला घेवड्याची भाजी शक्य असेल तर घेवड्याची बनवा, चण्याची भाजी शक्य असेल तर चण्याची भाजी. ह्या दोन भाज्या महाराजांना खूप प्रिय आहेत. आणि तुम्हाला पुरणपोळी बनवायची असेल तर तुम्ही पुरणपोळी बनवू शकता, पण थोडी का होईना खीर बनवत का, तर महाराजांना खीरही अतिशय प्रिय आहे. तर मी इथे आहे ना बेसनाचे लाडू, खीर, हरभऱ्याची भाजी, पुरी, भजी, कुरडई, डाळ भात एवढ्याचा नैवेद्य प्रसाद मी बनवलेला आहे. तर प्रत्येक नैवेद्यावरती म्हणजे प्रत्येक पदार्थावरती आहे ना आपल्याला तुळशीपत्र ठेवायचे आहे.
नैवेद्य दाखवताना देवासमोर दिवा लावलेला असावा, स्वामींच्या पुढे दिवा लावलेला असावा, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने जेव्हा आपण देवांना नैवेद्य दाखवतो तेव्हाच देव त्याचा स्वीकार करतात. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, कारण माझा आजचा नैवेद्य महाराजांनी ग्रहण केलेला आहे, ते पण मी तुम्हाला फोटोमध्ये थोडंसं दाखवून देते. आणि श्रद्धा ज्यांची आहे त्यांचा विश्वास तर बसणारच आहे. जिथे आपण नैवेद्य दाखवणार आहोत तिथे वस्त्र अंथरायचं, त्यावर पाण्याने भरीव चौकोन काढायचा, त्यावर आपलं नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे. त्यानंतर महाराजांच्या डाव्या साईडला तांब्या पेला जो आपण घेतलेला आहे तो ठेवायचा आहे. देवापुढे बसायचं, त्या पाण्याच्या तांब्यातही थोडेसे तुळशीपत्र टाकायचे आहेत आपल्याला. एक तुळशीपत्र आपल्या हातात घ्यायचं आहे आणि घेताना ते आहे ना त्या पाण्यामध्ये बुडवून घ्यायचं आहे. आपणा सर्वांना माहिती असेल, स्वामी सेवेमध्ये आपण अर्धचंद्राकृतीच ओवळायचं असतं, पूर्ण राऊंड मारून ओवळायचं नाही आहे. तर ताटाला आहे ना प्रथम मी दिव्याने अर्धचंद्राकृती ओवळून घेतलं तीन वेळा, नंतर न उदबत्तीने तीन वेळा मी परत ताटाला ओवळून घेतलं. महाराजांना या प्रकारे जर आपण नैवेद्य दाखवला ना तर महाराज नक्की नैवेद्य ग्रहण करतात. तुळशीपत्र घेऊन पाणी सर्वत्र नैवेद्यावरती शिंपडायचं आणि नंतर ना अजून एक तुळशीपत्र घ्यायचं. तीन वेळा गायत्री मंत्र बोलायचा. गायत्री मंत्र तर आपणा सर्वांना माहितीच आहे. गायत्री मंत्र पूर्ण होतोपर्यंत थांबायचं, दुसरा राऊंड मारायचा, थांबायचं, असं तीन वेळा करायचं आणि ते हातातलं तुळशीपत्र महाराजांपुढे ठेवून द्यायचं. तिसऱ्या वेळी आपलं गायत्री मंत्र बोलून झाला की तुळशीपत्र महाराजांपुढे आपल्याला ठेवून द्यायचं आहे. परत एक तुळशीपत्र घ्यायचं, परत एकदा गायत्री मंत्र बोलायचा. गायत्री मंत्र बोलून झाल्यानंतर प्रथम गोडाचा नैवेद्य धरायचा त्याच्यामध्ये आणि तो नैवेद्य स्वामींच्या मुखापर्यंत घेऊन जायचा आणि क्रमशः बोलायचं, ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा स्वाहा म्हणायचं आहे. आणि ते तुळशीपत्र देठ स्वामींकडे करत स्वामींच्या चरणांपाशी किंवा जी आपण पोती ठेवलेली आहे तिथे ठेवून द्यायचं आहे. या प्रकारे तुम्हाला महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला महाराजांना मुजरा करायचा आहे आणि आरतीला सुरुवात करायची आहे. घरातील सर्व सदस्यांनी आरतीसाठी उपस्थित राहायचं आहे. तो नैवेद्य आपल्याला दहा ते वीस मिनटं आहे ना तिथं झाकून ठेवायचा आहे. आरती करताना गणपती बाप्पांची आरती करायची, नंतर न महाराजांची आरती करायची, महाराजांची आरती झाल्याच्या नंतर न दत्त महाराजांची आरती करायची. तर आज मंगळवार होता, व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करत होते, तर म्हटलं दुर्गे दुर्गट भारी आपली देवीची आरती आहे ती पण घ्यावी. तर मी सगळ्या आरत्या घेतल्या देवी देवतांच्या.
आपण आरती झाली की ताट डायरेक्टली खाली ठेवतो, तर ते ताट तसं डायरेक्टली खाली नाही ठेवायचं. थोड्याशा अक्षदा जमिनीवरती ठेवायच्या, तिथं पाणी ओतायचं आणि नंतर ना ते ताट जे तामण आहे ज्याने आपण आरती केली देवी देवतांची, तर ते ताट त्या अक्षतांवरती ठेवून द्यायचे. तुम्ही पाहू शकताय या प्रकारे आरती सफल झालेली आहे आपली. आरती झाली, घरातील सर्व सदस्यांनी आरती घ्यायची. आरती झाली की सर्वांनी परत एकदा मुजरा करायचा महाराजांना आणि नंतर ना नैवेद्याच्या ताटावरती आहे ना एक स्वच्छ रुमाल किंवा एखादं वस्त्र टाकून द्यायचं आणि तो नैवेद्य झाकून ठेवायचा. कमीत कमी आहे ना तुम्ही वीस मिनिटाचा अवधी तरी घ्या, जेणेकरून महाराजांना तो नैवेद्य ग्रहण करता आला पाहिजे. आणि सर्वांनी काय करायचं, आरती झाली, नैवेद्य झाकून ठेवला की ती रूममधून आपण बाजूला जायचं, शांतता ठेवायची तिथे. महाराज नक्की आपला नैवेद्य ग्रहण करणार आहेत आणि मी तुम्हाला तर दाखवणारच आहेत. खरंच महाराजांनी माझा नैवेद्य ग्रहण केलेला आहे आणि हे आज नाही, असे बऱ्याच वेळा घडलेलं आहे. ज्यावेळेस मी स्वामींना मनापासून बोलवते, महाराजांना ज्यावेळेस खरंच मनापासून मी विनवणी करते, त्यावेळी महाराजांनी खरंच नैवेद्य ग्रहण केलेला आहे. तर परीला खूप भूक लागलेली होती, पण तिला म्हटलं नाही, जोपर्यंत त्या टायमिंग होत नाही, वीस मिनटं ओलांडून जात नाही आहेत, तोपर्यंत आपण ताटाला हात लावायचा नाही आहे. पटपट बाकीचं राहिलेलं आवरून घेतलं, शांततेत महाराजांना मुजरा केला, परत एकदा ताट उचलून घेतलं, शांत एका ठिकाणी बसले आणि पाहिलं तर या लाडूवरती आहे ना दात उमटलेले होते. तुम्ही पाहू शकताय दोन्ही साईडला दोन दात आहेत. त्याचबरोबर आपली भजी एक होता ना, तर त्या भज्यावरती पण दात उमटलेला आहे. आणि कोणाकोणाचा नैवेद्य महाराजांनी आत्तापर्यंत ग्रहण केलेला आहे खरंच कमेंट करून सांगा, मलाही कौतुक वाटेल ऐकून घ्यायला. आणि ज्यांचा खरंच स्वामींवर विश्वास आहे ना तर त्यांना हे खरंच वाटणार आहे, आणि ज्यांचा विश्वास नाही आहे, फक्त वरचेवर श्रद्धा दाखवायचा प्रयत्न करतात त्यांना हे पटणार नाही आहे. चला मग झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ थांबवते. पण नक्की याच प्रकारे तुम्ही महाराजांना विनंती करा, प्रसाद ग्रहण करण्याची पण विनंती करा. आणि जर महाराजांनी प्रसाद ग्रहण केला तर नक्की मला परत एकदा रिप्लाय करा, कमेंट करा, खरंच छान वाटेल. आणि तुमच्या नावासकट मी परत एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल की या या ताईंचा नैवेद्य महाराजांनी आपल्या ग्रहण केला. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.